बारामती आणि हा मतदारसंघ इथं तुम्ही लोकांनी अनेक गाव लोकांना संधी देण्याची शक्ती दिली लोकांच्यासाठी सत्ता वापरायची असते तो प्रयत्न केला आता तुम्ही एमआय सीचा उल्लेख या ठिकाणी केला काय होतं इथं शैक्षणिक संस्था नव्हत्या कॉलेज नव्हतं मला असं होतं आहे एकोणीसशे अठ्ठावन्न साली मी अठरावी पास झालो इथे युनिएस हायस्कूलमध्ये आणि कॉलेजला शिकायचं होतं बारामतीत कॉलेज नव्हतं मला पुण्याच्या कॉमर्स कॉलेजमध्ये जावं लागलं इथं कॉलेज नव्हतं आज काय चित्र दिसतं एक तर प्रतिष्ठानमध्ये पस्तीस हजार मुलं मुली शिकतात शारदानगरमध्ये आसण्या हजार मुली आणि मुलं शिकतात माळेगाव कॉलेजमध्ये अशीच हजारो मुलं मुली शिकतात सोमेश्वरमध्ये अशीच हजारो मुलं मुली शिकतात आणि वाराणसी हे पुण्याच्या नंतर शैक्षणिक केंद्र म्हणलं <laughs> आणि साम्य प्रकारचं केंद्र विद्या प्रतिष्ठान कधी आपण देणगी घेतो का तिथं चिका? काही ठिकाणी शैक्षणिक संस्था म्हणजे धंदा झाला तो धंदा इथे आपण येऊन दिला नाही आणि चित्र बदल लोकांना ही संधी आपण दिली शैक्षणिक सुविधा दिली तसं आताला काम पाहिजे म्हणजे एम आय सी की कारखाने आणले शक्यतो माझा प्रयत्न हा होता की त्या कारखाने कसे आणायचे ते धुराले हवामध्ये पर्यावरणामध्ये काही नुकसान होईल असे शक्यतो कारखाने येऊन द्यायचे नाही मग येऊन द्यायचे काय शेती आणि शेती माल याच्यावर प्रक्रिया करणारे हे कारखाने आणायचे